काही योजना राबवत आहे, ज्या शासकीय निमशासकीय योजना आहेत, जसं की माझ्या ज्या महिला गोरगरीब महिला आहे त्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन इकडे तिकडे भटकंती करत असतात, तर त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो, तो त्यांचा त्रास वाचावा म्हणून आम्ही आमच्याच कार्यालयातून जसं आयुष्यमान कार्ड झालं, नवीन वोटिंग कार्ड झालं, अपंग प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिनल असेल, राजपत्र असेल, नोकरी संदर्भात कोणताही विषय.
नमस्कार, मी दिलीप शामरावजी पोटफोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आर्वी विधानसभा अध्यक्ष अजितदादा पवार. विचार सामान्यांना दिलासा मिळेल, सर्वसामान्य माणसांच्या शासकीय प्रशासकीय योजनेतून त्यांना सक्षमीकरण मिळेल, यासाठी या कार्यालयातून माजी सैनिक आणि सैनिकांसाठी व शहीदांच्या फॅमिलीसाठी आम्ही इथून मोफत सेवा देणार आहोत. तसेच जे गोरगरीब आहे, 70 वर्षाच्या वरील जे ज्येष्ठ नागरिक आणि सामान्य माणूस आहे त्यांना 70 वर्षाच्या वरील जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना फक्त चालानचे चार्जेस लागेल आणि इतर जे लोक आहे त्यांना मिनिमम चार्जेसमध्ये या सर्व सोयी आम्ही पुरवणार आहे. यात महत्त्वाच्या अपंग प्रमाणपत्राचं आम्ही काम करणार आहे. नवीन वोटिंग ज्या आहे, नवीन वोटिंग रजिस्ट्रेशन करणार आहे. कामगारांची नोंदणी, विश्वकर्मा कार्ड बनवणार आहे आणि अशा अनेक ज्या सोयीसुविधा आहे ज्यातून शेवटचा घटक प्रवाहात येईल या सर्व योजनावर आम्ही काम करणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रत्येक सामान्य कार्यकर्ता या योजनामध्ये शेवटचा घटक कसा सामील होईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
नमस्कार, मी अश्विनी गोविंद शिरपूरकर, वर्धा जिल्हाध्यक्षा ग्रामीण अजितदादा गटाकडनं बोलते. तर आमच्या कार्यालयातून आम्ही आमच्या महिलांना सक्षमीकरण आणि सशक्तीकरण बनवण्यासाठी आम्ही आमच्या कार्यालयातून काही योजना राबवत आहे, ज्या शासकीय निमशासकीय योजना आहेत, जसं की माझ्या ज्या महिला गोरगरीब महिला आहे त्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन इकडे तिकडे भटकंती करत असतात, तर त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो, तो त्यांचा त्रास वाचावा म्हणून आम्ही आमच्याच कार्यालयातून जसं आयुष्यमान कार्ड झालं, नवीन वोटिंग कार्ड झालं, अपंग प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिनल असेल, राजपत्र असेल, नोकरी संदर्भात कोणताही विषय असेल तर आम्ही ते आमच्या कार्यालयातून अतिशय वाजवी आणि अत्यल्प दरात आम्ही आमच्या कार्यालयातून त्या सोयी त्यांना उपलब्ध करून देतोय. हाच आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. धन्यवाद.